साताऱ्यातील पहिले महिला सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचं सौ वेदांतिका राजेंच्या हस्ते उद्घाटन. सवाई वैद्य वुमन्स सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून महिलांना मिळणार आरोग्य सेवा. साताऱ्यात पहिल्यांदाच महिलांवर उपचार करणारे सर्व रोग निदान सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आता सातारा शहरातील यादव गोपाळ पेठ इथं सुरू झालंय. या हॉस्पिटलचे श्रीमंत छत्रपती सौ वेदांतिका राजे भोसले यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात उद्घाटन करण्यात आलं. यावेळेला सातारा जिल्ह्याच्या अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर या उपस्थित होत्या. गेल्या अनेक वर्ष साताऱ्यात महिलांच्या सर्व रोग निदान उपचारासाठी स्वतंत्र महिला हॉस्पिटल असावं अशा अनेकदा महिलांकडून मागणी होत होती. याचीच दखल घेत साताऱ्यातील doctor Devendra Patil, doctor Girish Kadam, doctor Prajyot Mane, doctor Aniruddha Jagtap, doctor Sangram Deshmukh या टीमनं एकत्र येऊन सातारा जिल्ह्यातील पहिलं महिलांचं सवाई वैद्य वुमन्स सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सुरू केलंय. आता या हॉस्पिटलच्या माध्यमातून महिलांवरील सर्व आरोग्य तपासण्या आणि त्यांच्यावरील उपचार अगदी सुपर स्पेशालिटी सेवेनुसार केले जाणार आहेत. या हॉस्पिटलमध्ये संपूर्ण स्टाफ हा महिला वर्गच असणार आहे. महिलाच आता या महिलांची आरोग्याची काळजी घेणार आहेत. त्यामुळे सातारा शहरासह जिल्ह्यातील सर्वच महिलांना या हॉस्पिटलच्या माध्यमातून आपल्या आजारावर योग्य ते उपचार करून घेता येणार आहे. सातारा शहरातील जुने कला वाणिज्य महाविद्यालय शेजारी यादव गोपाळ पेठ, सातारा इथं हे हॉस्पिटल सुरू झालंय. तरी महिलांनी आता आपल्या आरोग्याची तक्रार मनात न ठेवता या हॉस्पिटलमध्ये जाऊन आपल्या आरोग्याची योग्य ती तपासणी करून त्याच्यावर उपचार करून घ्यावेत, असं आवाहन श्रीमंत छत्रपती सौ वेदांतिका राजे भोसले यांनी या उद्घाटन प्रसंगी केलं.
डॉक्टर देवेंद्र पाटील यांच्या पुढाकाराने आपलं सवई हॉस्पिटल जे पहिलं लेले साहेबांचं आणि मॅडमचं होतं, ते आता परत त्यांनी सुरू केलेलं आहे. त्याच्यात भरपूर चांगल्या सुविधा स्पेशली महिलांसाठी इथं उपलब्ध होणार आहेत. बऱ्याच वेळा महिला काही आजारांसाठी डॉक्टरपर्यंत जाणं त्यांना अवघड पडतं, तर इथं चांगल्या तऱ्हेचे स्पेशलिस्ट डॉक्टर्स, महिला डॉक्टरांच्या सहाय्यानं ज्या पेशंट्सना त्रास असेल त्या पेशंट्सना इथं येऊन त्यांचा उपचार घेऊ शकतात. मला खात्री आहे डॉक्टर पाटील आणि त्यांच्या टीमची की अत्यंत चांगली सुविधा इथं पेशंट्सना ते पुरवतील. खरं कुठल्याच पेशंटला गरज वाटली नाही पाहिजे हॉस्पिटलची, पण वाटतेच प्रत्येकाला. आणि त्यावेळेस जेव्हा त्यांना चांगली सुविधा मिळते तेव्हा खरंच म्हणजे देवासारखाच डॉक्टर असतो, हे आपण कोविडमध्ये तर सगळ्यांनीच जाणलेलं आहे. तर आपल्या सर्वांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
आज या ठिकाणी श्री सेवा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा अजून एक उपक्रम सवाई वैद्य हॉस्पिटल या ठिकाणी सुरू झालेला आहे. आणि या उपक्रमामध्ये विशेषतः ज्या महिला रुग्ण आहेत, प्रत्येक प्रकारच्या महिला रुग्ण आहेत ज्यांना थोडी प्रायव्हसी किंवा स्पेस हवा असतो, तर तशा पद्धतीने एक वेगळा या ठिकाणी कॉन्सेप्ट घेऊन हे सवाई वैद्य हॉस्पिटल या ठिकाणी फक्त महिलांकरिता हॉस्पिटल सुरू करण्यात आलेलं आहे. त्याबद्दल सर्व डॉक्टर चमूचं मनापासून अभिनंदन, कारण बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळेला आणि काही असे विशिष्ट आजार असतात ज्यामध्ये महिलांना प्रायव्हसी हवी असते किंवा त्यांना असं वाटतं की आपले अटेंडंट पण तिथे महिला असाव्यात. मग प्रत्येक हॉस्पिटलमध्ये असं शक्य होत नाही, तर एक नवीन उपक्रम या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. महिलांचे जे काही कोणत्याही प्रकारचे आजार असतील, अगदी ते सर्जरीपासून ENT, त्वचारोग, कॅन्सर, स्त्रीरोग तर आहेच, तर या सर्व आस्पेक्ट्स हे कवर करणारं एक नवीन श्रीसेवा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलतर्फे या ठिकाणी उपक्रम सुरू झालेला आहे. निश्चितच सातारा शहरातील आणि परिसरातील महिला याचा लाभ घेतील आणि या सर्व टीमला आमच्यातर्फे खूप साऱ्या शुभेच्छा.